जास्त भांडी न घाण करता एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम झणझणीत होणारी साबुदाण्याची खिचडी अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपी पाहूया. सगळ्यात अगोदर मी गॅस ऑन करून त्यावरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल टाकलेला आहे. छान तेल तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण बटाटा डायरेक्ट खिसून टाकणार आहोत. इथे आपण अजिबात भांडी भरवायची नाही आहे, डायरेक्ट खिसून टाकायचं आहे कढईमध्येच. आणि अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की खिचडी ट्राय करा. बटाटा खिसून टाकून एकदम छान होते. त्यानंतर यामध्ये मी बारीक कुटून घेतलेली मिरची टाकलेली आहे. मिरची कुटून घेताना आपण यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकणार आहोत. छान दोन्ही परतल्यानंतर यामध्ये मी थोडेसे आपूट शेंगदाणे टाकलेले आहेत. त्याचा जो क्रंच येतो दाताखाली तो एकदम छान लागतो, त्यामुळे शेंगदाणेसुद्धा टाकायला विसरायचे नाही आहेत. त्यानंतर मी इथं 2 तास शाबू भिजत ठेवला होता, जास्त वेळही ठेवलेला नाही आहे, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. भरपूर असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. छान असा शाबू वापलवून घ्यायचा आहे. मस्त असा आपला शाबू तयार आहे. वरून दही आणि थोडीशी मिरची टाकून.